पेन्शन संकल्प यात्रेचे नांदेडमध्ये जल्लोषात स्वागत. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांनी जनजागृती करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती या शुभ मुहूर्ताच्या दिवशी महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर येथून पेन्शन संकल्प यात्रेला सुरुवात केली असून ही संकल्प यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनजागृती करत करत अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ही संकल्प यात्रा महाराष्ट्राच्या विधानभवनावर धडकणार असल्याची माहिती प्रसारमाध्यमांना देण्यात आली. या संकल्प यात्रेचे आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नांदेड येथील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापर्यंत रॅली काढण्यात आली. या रॅलीत नांदेड जिल्ह्यातील सर्वच कर्मचारी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. ही संकल्प यात्रा शहरातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला अभिवादन करून नागपूरकडे रवाना होणार असल्याचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष रितेश खांडेकर, राज्य सल्लागार सुनील दुधे, सोशल मीडिया प्रमुख विनायक जोते, अमरावती विभाग प्रमुख मिलिंद सोळंके आणि नांदेड जिल्हाध्यक्ष संतोष शिंदे यांनी यावेळी प्रसारमाध्यमांना सांगितले. पहा नेतानगरी न्यूजचे सविस्तर
जुन्या पेन्शनसाठी संकल्प पदयात्रा करण्यात आलेली आहे, काय सांगाल?
आज महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत मुंबई असेल, नागपूर असेल या ठिकाणी विविध आंदोलनं केले, मुंडन मोर्चे काढलेले आहेत, आक्रोश मोर्चे काढलेले आहेत. अनेक आंदोलनं करून देखील या सरकारला जाग येत नाही. ह्या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला जागे करण्यासाठी आज सगळा संपूर्ण कर्मचारी बांधव एकवटलेला आहे. आणि सरकार जर कशाला घाबरत असेल ते मताच्या बेरजेला घाबरतं. आणि आज महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण अठरा लाख कर्मचारी आहेत. अठरा लाख कर्मचाऱ्यांचा परिवार, त्याचा मित्रमंडळ, जो कोणी पेन्शन देईल त्याच पक्षाला, त्याच व्यक्तींना आम्ही राजसत्तेवर बसवण्याचा आज या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे, निर्धार केलेला आहे. आणि आता आम्ही प्रत्यक्षात राजकारणी बनून जो व्यक्ती संविधानानं आम्हाला पेन्शनचा हक्क दिलेला आहे तो हक्क आम्ही परत मिळवण्यासाठी जो पक्ष आम्हाला जुनी पेन्शन लागू करण्याचं आश्वासन देईल अशा पक्षाला आमच्या पेन्शन संघटनेचे तसेच महाराष्ट्र राज्यातील सर्व विभागाचे, आरोग्य विभाग असेल, शिक्षक असेल, महसूल विभाग असेल, कृषी सहाय्यक असतील, ग्रामसेवक विभाग असेल, तलाठी, हे सर्व बांधव मोठ्या प्रमाणामध्ये वोट फॉर ओपीएस म्हणजे जो पेन्शन की बात करेगा वही देश पे राज करेगा, जो देईल पेन्शन त्यालाच देऊ आम्ही मतदान, अशा प्रकारची मोहीम संपूर्ण राज्यभर आम्ही राबवणार आहोत. अशाच प्रकारची मोहीम या अगोदर मध्य प्रदेश असेल, झारखंड असेल, छत्तीसगड असेल, राजस्थान या राज्यांमध्ये आम्ही राबवली आणि यशस्वीरित्या ते पार पडून दाखवली आणि त्या ठिकाणी सत्ता पलटण्याचं ताकद आमच्या पेन्शन संघटनेने सक्सेस करून दाखवली. तीच गोष्ट आम्ही महाराष्ट्रामध्ये देखील करणार आहोत.